दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील खड्ड्यांनी आता धोकादायक स्वरूप धारण केलंय. शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून त्यामुळे अपघाताचं प्रमाणही वाढत चाललंय. नागरिक आणि वाहनधारक त्रस्त झालेत, पण Nashik महापालिकेचं प्रशासन मात्र यावर पूर्णतः दुर्लक्ष करताना दिसतंय. या निष्क्रियतेला आव्हान देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच विविध सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांच्या सहभागातून आज तीव्र आंदोलन छेडण्यात आले. हे आंदोलन दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजता Nashik महानगरपालिकेच्या मुख्यालयात राजीव गांधी भवन येथे आयोजित करण्यात आले. प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आणि सुरक्षित रस्त्यांची मागणी करण्यासाठी हे आंदोलन महत्त्वाचं ठरलं. प्रशासनाकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिककर नागरिकांनी आंदोलनात सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी आवाज उठवावा असं आवाहन श्याम गोसावी, शहर प्रमुख प्रहार जनशक्ती पक्ष यांनी केलं होतं. आता या आंदोलनानंतर प्रशासन काय भूमिका घेणार आणि Nashik शहरातील खड्ड्यांची परिस्थिती सुधारणार का, हेच मोठं प्रश्नचिन्ह आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.